हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक मी स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि इथे मी जी अक्षदा आहे तांदळाची ती पहिल्यांदा मी मांडून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी अष्टकमळ काढलेलं आहे जी लक्ष्मीला खूप प्रिय आहे. त्याच्यानंतर इथे मी आता एक कलश घेतलेला आहे. त्या क कलशावर कुंकवाने स्वस्तिक काढलेलं आहे. हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी आपली जी आंब्याची पानं असतात ती मी ठेवून घेतलेली आहेत. सुपारी आणि एक नाणं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर मी जे महालक्ष्मीचं मुकुट आहे ते मुकुट लावून घेतलेलं आहे आणि जे वस्त्र आहेत ते वस्त्र घातलेले आहेत. त्याच्यानंतर माझ्याकडे जी श्रीकृष्णाची एक माळ होती ती माळ मी घातलेली आहे श्रीलक्ष्मी देवीला. त्याच्यानंतर मी जे हार आणि वेणी घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी वरून चुनरी टाकलेली आहे. नंतर मी इथं इड्याची पानं टाकलेली आहेत. त्याच्यावर मग मी अक्षदा टाकून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर मग मी सगळ्यात पहिल्यांदा गणपतीची मूर्ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकू आणि फूल ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी श्री महालक्ष्मीची मूर्ती घेतलेली आहे. हळदी कुंकू आणि फूल ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी स्वामी समर्थांची मूर्ती घेऊन हळदी कुंकू वाहून फूल ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी वटीचं सामान घेऊन त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे ठेवून मी फूल वगैरे ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता मी इथे श्री महालक्ष्मी देवीचं पुस्तक त्याला मी नमन करून हळदी कुंकू ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मग मी इथे केळी देवीला पण अक्षदा वगैरे वाहून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मग मी इथं केळी वगैरे घेऊन त्याच्यावर पण हळदी कुंकू वाहिलेलं आहे. त्याच्यानंतर मी कॅमेरा थोडा लांब ठेवून घेतलेला होता आणि रांगोळी काढून घेतली होती. त्याच्यानंतर आता मी दिवा, उदबत्ती आणि धूप लावत आहे, जे आपल्या देवीला पण अत्यंत प्रिय आहे. त्याच्यानंतर इथे आता मी उदबत्ती लावून घेते आणि उदबत्ती देवीला त्यांना देवीला स्वामी समर्थांना मी ओवाळून घेते. आणि त्याच्यानंतर आत्ता सगळ्यात अगोदर म्हणजे आता इथं मी पुस्तक पुस्तक घेत आहे महालक्ष्मीचं, ज्यात ती व्रताची कहाणी सांगितलेली आहे. ते पहिल्यांदा मी हळदी कुंकू लावून पुसून वगैरे घेत आहे. त्याच्यानंतर मी आता ती देवीचं पुस्तक आहे जे वाचत आहे, ज्याच्यामध्ये महालक्ष्मीने आपल्या म्हातारीचं रूप घेऊन राणी सुरतचंद्रिकेला तिची आठवण करून दिली त्या व्रताची. त्याच्यानंतर श्यामबालेला पण तिने ते व्रत करून सांगितले आणि तिचेही दिवस पलटले. तसंच आपल्या प्रत्येकाच्या घरीही मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. सर्वांनी देवीची पूजा केलीच असेल. माझीही पूजा झालेली होती, आरती झालेली होती आणि आरती वगैरे झाल्यानंतर इथं कापूर वगैरे घेऊन मी आरती केलेली आहे. आणि त्याच्यानंतर मी इथं प्रसादाला साखर म्हणून मी तिथं ठेवलेलं आहे. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब.